उत्तर प्रदेशचे राजकारण सातत्याने नवे वळण घेताना दिसत आहे. मुख्यमंत्री अखिलेश यादव यांना निलंबित करून चोवीस तास व्हायच्या आतच ते रद्द करण्यात आल्याचे शिवपाल यादव यांनी ट्विटरवरून जाहीर केले. शनिवारी दिवसभर मुलायमसिंग यादव व अखिलेश यादव यांनी आपल्या समर्थकांची बैठक घेतली. अखिलेश यादव यांच्या बैठकीला पक्षांच्या एक दोनशे अठ्ठावीस पैकी तब्बल एकशे अठ्ठ्याण्णव आमदारांनी हजेरी लावली होती. बैठकीनंतर अखिलेश यादव हे मुलायमसिंग यादव यांना भेटण्यासाठी त्यांच्या घरीही गेले होते. यावेळी अखिलेश यांचे काका व प्रदेशाध्यक्ष शिवपाल यादव, आझम खान आदी उपस्थित होते. या बैठकीत अखिलेश व मुलायमसिंग यांच्या ज्या मुद्द्यावरून वाद होता त्या जागा वाटप व अमरसिंग यांच्याबाबत चर्चा झाल्याचे समजते. अमरसिंग यांची पक्षातून हकालपट्टीची मागणी करण्यात आल्याचे सूत्रांकडून समजते. अखिलेश यांचे काका खासदार रामगोपाल यादव यांचेही निलंबन मागे घेण्यात आले आहे. अखिलेश आणि मुलायमसिंग एकत्रित बसून उमेदवाराची यादी तयार करतील असेही त्यांनी यावेळी सांगितले. बैठकीनंतर शिवपाल यादव यांनी प्रसारमाध्यमांशी संवाद साधत पक्षप्रमुख मुलायमसिंग यादव यांच्या आदेशावरून अखिलेश यादव व रामगोपाल यादव यांचे निलंबन ताबडतोब मागे घेत असल्याचे सांगितले. आम्ही सर्वजण मिळून देशातील सांप्रदायिक शक्ती विरोधात लढू आणि बिहारमध्ये पूर्ण बहुमत मिळवून सरकार बनवू असा आशावादही त्यांनी व्यक्त केला. राष्ट्रीय जनता दलाचे प्रमुख लालू प्रसाद यादव यांनी अखिलेश यांच्यावेळी निलंबन मागे घेतल्याने आनंद झाल्याचे ए एन आयशी बोलताना म्हटले आहे. अधिक माहितीसाठी पाहत रहा loksatta डॉट कॉम.